Juice like a snow cone Ice in my veins and a cold flow I'm taking cash overseas by the boatload You wanna ride my wave, that's a no-go Senior readers going loco no -go. Make it bounce like a pogo All my haters see Rojo They're big mad cause they're coming up short like Frodo Activate the beast mode I keep it hot, give your brain a heat stroke You ain't a big shot, it's a basic B-roll The world is mine, like my name's Pacino Hey, it's Nico Catch me in the fast lane on the right track And my shorty is a 10 like a dime bag Got me feeling like a milli, check the price tag Got the party jumpin' like Chris Cross Got the gold chain in the wristwatch Pull up on the scene like a big shot EDM and hip-hop, ain't no type of piss stop Got the party jumping like crisscross. Cross Got the gold chain in the wristwatch Pull up on the scene like a big shot EDM and hip-hop, huh, cause my style We call it gangrene Just another day But I focus still on the same thing Us against everyone else I recommend you change teams Who the hottest in the city? We the top two You said your music was litty But that is not true Just being honest You should really just stop, fool Matter of fact Empty no pockets Give me that watch, too. My mind is wicked That's why I spit it so hostile Freaky girls in the crib It's like I live in a brothel All I spit is Leviticus But I'm not an apostle My nuts hang low Long and they colossal Black traitor, black sheep Messiah to the misfits Run circles Run these rappers till my shit splits You a little late to the party Baby, i been lit If you ain't on I'm friendless, you better mind your business. Ooh. Got the party jumping like crisscross. Ooh. Got the gold chain and the wristwatch. Ooh. Pull up on the scene like a bitch. shot Medium and hip hop. Ain't no type of piss stop. Ooh. Got the party jumping like crisscross. Ooh. Got the gold chain and the wrist watch. Pull up on the scene like a bitch. नदन भक्त है हेलो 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 आवाज आती कबब्लिक हेलो हेलो अरे ये लाइव स्ट्रीम लगा ब्रो हाँ ला ला आवाज आती आता ते आलं रे थांब कमेंट हे डबल का होत यार डबल आवाज होतोय माझा वाला हा uh -huh. काय म्हणतेस बास काय चालू आहे म्हणलं दिवसानंतर आलो रे आपण लव यू हिंगोली अरे नमस्कार भावा आर्यन भाऊ सबस्क्राईब करावर का आवाज आवाजला वे वेगळा वाचू राहिला भाई माझा काय थांब थांब गेमले कसं बरं जी टी व्हिडिओ अजून बनवायची बाकी रे गेम प्ले आटकत तर नाही नाय अरे बनवायची बाकी लेट अरे अरे आपले घर कुठे गेलं रे अरे शर्ट वरच्या बाजूला पाय काय विषय झालेला आहे आपला येतोय बरोबर येतोय बरोबर का येतोय काय विषय नाही हाय बाबा हाय काय म्हणतो कमेंट्स बघू कोणाकोणाचे येत आहे अरे जी के वर लाईव्ह स्ट्रीम नाही करू शकत नाही यार माझ्याकडे पी सी नाही आहे आपल्या घरचे काय वाट लावून दिली इथं ला क्रितीवर फुटलं होतं भाई सगळ्या आपल्याकडे वस्तू बघा कोण कोणते आपल्या काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये ह्याच्यात काय आहे इथं पण ते क्राफ्टिंग बन्स काय थोडस थो लेट रिस्पॉन्स होतो तर पण होते ना काय यार मला ची टिप्स द्या बाई काय मला काही कळता येत नाही माइनक्राफ्ट आहे का कोणी टिप्स एंटर द्या कोण तरी भाऊ oh, जी टी ए फाय कसं काय लावू यार माझ्याकडं मी लॅपटॉपवर नाही करू शकत यार लाईव्ह स्ट्रीम सध्या सेटअप नाही आहे आपल्याकडं समकी शॉर्ट जी टी एफ आय लावायला पी सी पाहिजेल ना भाऊ ती तर खाली काय रे आठत अच्छा तुझं आठवते एक काम करू काहीतरी बिडं तोडू இது பண்ண அந்த வைச்சி ரூ கே வீடு எஸ் எம பி காய் மீ கழித்து அரை கீ வீடு பாயே நே சரி झाड्या तिथून आचार बनवायचे रे मायकडं ना प्लॅन हे काय त्याच्या मटण भेटलं का, का? मायक्रोफोन इंटरनल आवाज इंटरनल कमी करतो मी मायक्रोफोनचा आवाज चांगला ठेवतो आवाज माझा पण आवाज यायला पाहिजे का नाही हे मर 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 अरे कुठे पळती रे पोटा पाणी तरी काय ऐका ना आपलं कुठे गेली हे लाकूड असं भाऊ आमची माइंड क्राफ्ट एस एम टी आहे एस एम टी म्हणजे काय यार त्याचा फुल फॉर्म सांग राह म्हणजे काय ते माहिती मिळेल मला माझं नाव सांग संकेत भाऊ संकेत नमस्कार संकिशॉर काय नाव आहे रे तुमचे ती ही मधमाशी सावशिकरात तिच्या माग मारू काही ना ही ही फुलावर बसली तिथं पारलं मी ऊ ही ऊस मारते हे काय बस पोळे अरे संपलं ती अरे।, अरे अरे मी मारल रे।, रे अरे दुसरा तुम्ही असं असा घेतलं रे घ्या संपलं माझं दुसरं ऑनला माझं नेट संपलं अरे कला शरी लागू येतोय मारलंय अर्धात की मजमाशी मी हेल्थ खाली माझी कसं विचारलं कदम नाही काय नाही सांगणार भाऊ काय नाही सांगणार नाव संकेत तुझं नाव संकेत भाऊ मी येऊ का माइनक्राफ्ट ये ना भाऊ मध्ये काय क्रेझी शुभू याचा पण ना शुभ वर कार्यकर्ता अजूनही आहे का ते तर ए भाई ती ॲड नाही आली रे

किती बघता बघताय रे बस आपण येतो आपल्याकडं चांगलं आहे नाही एरिया म्हणून नाहीतर चांगलं राहिलं का सगळं आणि कामान विजय भाई डायरेक्ट हे करतो पाहतो नाही का अरे चढ काय माहिती अरे आय पी एलची मॅच पण जिंकलं रे आहे का वॉचिंग कमी असेल ना पण कमी असेल वॉच पण वॉचिंग पाय काय यार कोणी बघत पण मी राहो हां ते पण फुल फॉर्मला आहे रे सगळे आय पी एल टीम फुल बनवून घेतो मी बलपूर प्लॅन्स बनवून घेतो बत्तीस प्लॅन बनले भाई

<tik> <ने दूर्ना इक्षा? tik> करून आता हो ना थोडस आचार वगैरे बनू दगडाचे फ्रीकरचा आवाज होतो माइनक्राफ्ट विषय असा होतो ना तुला घर कोण कारण माझे बिंत मी मॉडेल बनवून घेऊ तुम्ही कसं आहे का काढून आलं तिथं दगडं बघावं लागतं मला दगड दगडांसाठी अंडरग्राऊंड जावं लागेल प्रथमच कदा मुकंद्रबाई ఆ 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 लाईव्ह काय करायचं ऑनलाईन का ऑनलाईन स्टडी टेबल थांब बर था। सेव्हॅन क्विट काय आहे स्टडी टेबल असं तो नॉर्मल घे पलंग वर बसायचा पाच सहाशे कुठं करतात रे ऑनलाईन कसं करतात फ्रेंड्स ऐड फ्रेंड ओके कसा ऐड करू रे संगा बर साइन इन करा ते मे बी लेटर ऐड फ्रेंड साइन इन करा कसं साइन इन कर एक सेकंड ना रे माइक्रोसॉफ्ट ये अरे लाइव बंद थांब मी साईन इन करून आणतो यार एक सेकंड ना। गुगलने नाही करू शकत का आपण काय माणसं यार गुगलने करायला पाहिजे होतं एच मराठी गेमर एटी थ्री ॲट द रेट मेल डॉट कॉम मानते की तो अगस्त अरे थे लॉगिन वगैरह कर लावताय तरी लॉगिन आपण नंतर करत बसू कारण क्या होता है ऑनलाइन ना ते माइक्रोसॉफ्ट अकाउंट में लॉग इन करा लगता है साइन to a... इन टू माइक्रोसॉफ्ट अकाउंट में लॉग इन करा लगता है अपन नंतर करूँ सद्या जास्त क्या महत्ति नहीं रे माला ये वाले ऐडिशनल सर्वर ये सर्वर चालू है बै इत यहाँ जॉइन हो सकते का अपन प्ले यूजिंग डाटा ओनली वन्स अबे सातशे लोक भाई इथं करंट तीन सातशे पाचशे का चालू काय सर्व पण जॉईन नाही होऊ शकत का, का, का आपण एस गेमिंग तुझा नेम काय आहे फुलनेम भाऊ मी सांगितलं होतं ना किवे मध्ये कृष्णा माई मी अकाउंट बनवतो रे मग जॉईन करू आपण तर माझं नेट पण चालत नाही सध्या सायनिंग करायला लावत आहे ती सीआयडीचे व्हिडिओ पब्लिक अरे दोन तीन जणांचा वॉइसवर द्यायचं बाकी यार एक कार्यकर्त्याला सांगितलं होतं पण तो पण त्याने ऐन टायमाला गोलीगत धोका दिला तो म्हणे वॉइस तो करून घे म्हणे मी त्याला सांगितलं होतं मग आवाज विवाज द्यायचा आहे म्हटलं आपल्याला कोणी आहे का ज्यांना व्हॉइसवर करायचं इच्छा आहे डीच्या व्हिडिओला व्हॉइस द्यायचा आहे त्याचा जमेल काही पब्लिक मू बी म्हणून मला एक, <laughs> एक काय सांगतंय यार इथं साईन इन साईन इन करायला यार साईन इन नाही करू शकत मी अजून अकाउंट बनवलं मी माझं स्वतःच केवा करो अपन साइन इन का नहीं मी यू का ऑनलाइन ऑनलाइन रे ऑनलाइन खूब जन ये बट साइन इन करा ल एक मिनट मैं साइन इन करूँ देते तो बर जरा थाम चालू रहे आता का दिशा जरा मला यूट्यूबर बनाए है दादा काय करू कसं कमेंट मिंट आवाज काय येतोय का तिथं माझा वेट थांबा रे चालू राहू द्या रे आवाज याची रेकॉर्डिंग करू बरं थांब रेकॉर्ड राहू द्या रे अरे रेकॉर्डिंग कर ना आपली किती वॉच वॉचिंग वगैरे येई स्क्रीनशॉट नाही रेकॉर्डिंग नाही येणार याच्यात phone use phone instead. Там нечего не могу Приди Crazy Приди сюда, тайри. То, саблета ярый, вот аккаунт не на भावनो अकाउंट बनलेलं आहे आपलं मी बनवतो आहे थोडं पाच मिनटं थांबा बघतो काय ॲड फ्रेंड हे आ... मी काय कर म्हणतो ऑनलाईनच आपली प्रोफाईल कुठं बघायची इथं गेमर हे तुम्हाला यायचं असेल सांगा तुमचं गेमर टॅग काय वगैरे कोड वगैरे कसं करायचं जॉईन रिम्स सर्वर वगैरे सर्व्हर ॲड सर्व्हर करू इथं कनेक्ट सर्व्हर डू यू वॉन्ट टू स्टील विश यू जॉईन काय म्हणतं इथं सर्व्हर नेम सर्व्हर ॲड्रेस ॲड करायला लावता ते नाव सांगा यार तुमचं तुम्हाला